नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील भंडारे इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जशी पोलीस भरतीची आस लावून बसलेला माझा विद्यार्थी, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असणारा विद्यार्थी हा त्याचप्रमाणे वनरक्षक भरतीची सुद्धा आस लावून बसलेला आहे आणि ही सर्वात मोठी अपडेट वनरक्षक भरतीबाबत वन विभागाची आपल्याला मिळालेली आहे. हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मी या प्लॅटफॉर्मवरून करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यार्थी मित्राला हा व्हिडिओ पाठवायला विसरायचा नाही आणि आपण या ठिकाणी जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. जे काय अपडेट आहे त्या अपडेटमध्ये पदे कोणती पदे आहेत, पदसंख्या किती आहे आणि पात्रता काय लागेल याबाबत देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जर वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर एक छानशी सुंदर आणि तज्ज्ञ शिक्षक मार्गदर्शक मार्गदर्शकांच्या शिकवणीतून ही बॅच आपण पन्नास टक्के डिस्काउंटवरती फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला देत आहोत. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस बघा रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये आपल्याला काय भेटणार आहे, तुम्ही पाचशे नव्याण्णव रुपयाची बॅच घेतल्यानंतर तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाइम आहे, वर्षाची व्हॅलिडिटी आहे, वर्षभरात तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकतात. बघा, मोफत पी वाय क्यू आणि सिलेबस अनालिसिस आहे, पीपीटी नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहेत, exam oriented test with solution सहित तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. परिपूर्ण वनरक्षकची तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी ही बॅच या ठिकाणी तुम्हाला उपयुक्त ठरेल. तुमचं निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला नक्कीच या बॅचचा फायदा होईल. या सुवर्ण संधीचा फायदा तुम्ही घ्या. पन्नास टक्के डिस्काउंट आहे, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. जाहिरात कधी येणार आहे ते तर बघूयाच, परंतु आपली जी काय ही नोटिफिकेशन आहे, अपडेट आहे ते मूळ बघूया. काय सांगितले, भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक या ठिकाणी कोणाची आहे बघा, वन रक्षक प्रधान मुख्य वन संरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयातून हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. आणि जो काही विषय आहे तो भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक आहे आणि कोणाला दिलंय, मुख्य वन संरक्षक, सर्व वन रक्षक प्रादेशिक सर्व महाराष्ट्रातील जेवढे आहेत त्या सगळ्यांना हे परिपत्रक काढलेलं आहे. यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की वनमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो अकरा तारखेला बैठक झाली आणि या बैठकीतील जी काय सभा झाली त्या वन विभागातील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड, बघा लक्षात घ्या, गट ब क ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि ही भरती प्रक्रिया राबवण्याच्या सूचना या ठिकाणी वनमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. याकरता कार्यालयाने मागणीपत्र मागवलेले आहेत, ते मागणीपत्र सादर करण्याची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. ही सध्या युद्ध पातळीवरती ही प्रोसेस सुरू झालेली आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. परंतु काय झालेलं आहे, काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत. आता हे तुम्हाला सांगणं बी खूप गरजेचं आहे. मग काय निदर्शनास आलं की वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक, बघा तीन पोस्ट आहेत, वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक पदाच्या बिंदू नामावलीच्या मंजूर करून घेऊन मागणीपत्र या कार्यालयास सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही. ही खेदाची बाब आहे, स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख केलेला आहे आणि उल्लेख केल्यामुळे याच्यावरती तातडीनं प्रोसेस चालू झालेली आहे. बघा ही बाब आढावा घेण्यासाठी एकोणीस अकरा लगेच तातडीची बैठक लगेच एकोणीस तारखेला या ठिकाणी बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे. जी काही खेदाची बाब वाटली त्याबाबतची बैठक एकोणीस तारखेला लगेच आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ही बैठक ठेवलेली आहे. सदर बैठकीकरता विषय काय आहेत लक्षात ठेवा. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने मागणीपत्र या कार्यालयात सादर करणे, मागणीपत्र घेणे, रिक्त पद, भरलेली पदे आणि आता या ठिकाणी मंजूर किती पदे आहेत, या तीन गोष्टी या मागणीपत्रामध्ये असतात. मग आता पेसा, नॉन पेसा सगळ्या गोष्टी त्याचे बघा, मंजूर पदे, भरलेली पदे, बिंदू नामावली काय कशा पद्धतीने आहे ते सर्व या ठिकाणी दिलेले आहेत. बघा त्यानंतर मुद्दा जो काय आहे त्या पद्धतीने जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट या ठिकाणी दिलेला आहे. मग जिल्हा निवड समितीकडून भरायची जी काय पदे आहेत त्याबाबत आता ह्यात कसं आहे, पेसा नॉन पेसा ह्या गोष्टी सगळ्या येतात, त्यामुळं थोडा गडबड होऊ शकतो. गट क गट ड जे काय पदे आहेत ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. आपल्यासाठी महत्वाचं काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग आता कोणती कोणती पदे असणार आहेत या भरतीमध्ये, तुम्हा आम्हा या ठिकाणी जर नोकरी मिळवायची असेल, अभ्यास करायचा असेल आणि तर जाहिरात येणं खूप गरजेचं आहे. जाहिरात येण्यासाठी मग सगळ्यात महत्वाची वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल ही जी काही पदे आहेत ही पदे सर्वात जास्त असणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं वनरक्षकची पदे या ठिकाणी सर्वात जास्त अधिक ही पदे या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मग आता ही सर्व विभागानुसार या ठिकाणी काम चालू आहे. मग या ठिकाणी बघा मी तुम्हाला विभागानुसार नागपूरमध्ये वनरक्षकची जी काय पदे आहेत, पदे रिक्त पदे किती आहेत, शंभर पदे आहेत. बघा बघा सर्वेक्षक पाच पदे आणि लेखापालची पाच पदे आहेत. चंद्रपूरमध्ये वनरक्षकची सहा बासष्ट पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर सर्वेक्षकची सहा आणि लेखापालची दोन. गडचिरोलीमध्ये ऐंशी पदे वनरक्षकची रिक्त आहेत. त्यानंतर सर्वेक्षक तीन, लेखापाल तीन. अमरावती विभागामध्ये सदुसष्ट पदे रिक्त आहेत वनरक्षकची.
त्यामध्ये सर्वेक्षक चार आणि लेखापालची पाच आहेत. यवतमाळ विभागामध्ये अडुसष्ट पदे या ठिकाणी रिक्त आहेत, सर्वेक्षकची दोन आणि लेखापालची तीन पदे रिक्त आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर रिक्त पदे आहेत बघा नऊ आणि सर्वेक्षकची तीन, लेखापालची झिरो आहेत. त्यानंतर लक्षात घ्या धुळे, धुळेमध्ये छप्पन पदे या ठिकाणी रिक्त आहेत, सर्वेक्षकची झिरो आणि लेखापालची तीन पदे आहेत. नाशिक विभागामध्ये रिक्त पदे वनरक्षकची नाही आहेत. बघा पुणे विभागामध्ये फक्त सात पदे या ठिकाणी रिक्त पदे आहेत, सर्वेक्षक सात आणि लेखापालचं एक पद रिक्त आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ठाणेमध्ये एकशे तेरा पदे वनरक्षकची रिक्त आहेत, एकशे तेरा, सर्वेक्षक एक आणि लेखापालची बारा पदे. कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये शेहेचाळीस पदे वनरक्षकची रिक्त आहेत, त्यानंतर सर्वेक्षकची पाच पदे आहेत, लेखापालची पाच पदे आहेत. त्यानंतर बघा कक्ष तेरा लेखापालची झिरो. त्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं एकूण महाराष्ट्रामध्ये सहाशे आठ पदे वनरक्षकची रिक्त आहेत, सर्वेक्षकची चव्वेचाळीस आणि लेखापालची अडतीस पदे या ठिकाणी आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. जिल्हास्तरीय पदांची भरती प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्वाचं जे काय आहेत जिल्ह्यानुसार जी दिलेली आहेत ही एकूण पदे आपण या ठिकाणी बघूया की किती पदे आहेत सर्व. बघा विभागानुसार दिलेली आहेत. मग विभागानुसार तुम्हाला सांगतो की बघा नागपूर विभागामध्ये अठरा पदे या ठिकाणी रिक्त आहेत, अठरा पदे. त्यानंतर त्यानंतर चंद्रपूर वगैरे, चंद्रपूर चंद्रपूर सर्व पदे जर बघितली तर फक्त सातच पदे आहेत. जिल्ह्यानुसार जी काही पदे आहेत ती कमी आहेत. अमरावती विभागामध्ये एकोणतीस रिक्त पदे आहेत बघा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच आहेत, त्यानंतर नाशिकमध्ये सात आहेत. वनरक्षक वनरक्षक सगळ्यात महत्वाचं वनरक्षक आहे. त्यानंतर बघा ठाणे एकोणसाठ पदे या ठिकाणी रिक्त आहेत, एकोणसाठ पदे. कोल्हापूरमध्ये एकवीस पदे रिक्त आहेत, एकवीस पदे. त्यानंतर नागपूर कार्यालयात सतरा पदे या ठिकाणी रिक्त आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो आता सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय बघायचंय, पात्रता काय लागते, पात्रता काय लागते हे पण आपण या ठिकाणी बघूया. पात्रता जी आहे लक्षात असू द्या, वनरक्षकसाठी वनरक्षक वनरक्षकसाठी तुमची दहावी बारावी झालेली असावी, दहावी बारावी झालेला विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. मग त्याच्यामध्ये तुमची नंतर पहिल्यांदा लेखी होते, त्यानंतर ग्राउंड होतं. अगोदर लेखी होते, त्यामुळं तुम्हाला लेखी एकदम चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून व्यवस्थित तुम्हाला लेखी पास करायची आहे. आणि पास झाल्यानंतर गेल्या वर्षी मेरिट लागलं होतं ऐंशीच्या आसपास काहीतरी मेरिट लागलं होतं, ऐंशी मार्क. I B P S ने पेपर घेतला होता, I B P S.
I B P S या कंपनीनं पेपर घेतला होता वनरक्षक भरतीचा, खूप सोपा पेपर काढला होता, चौथीच्या स्कॉलरशिप सारखा हा पेपर होता. बघा विद्यार्थ्यांना खूप मार्क होते, एकशे वीस मार्कापैकी जवळजवळ एकशे अठरा पर्यंत मार्क घेणारे विद्यार्थी भरपूर होते. बघा त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सोपा पेपर असतो. पोलीस भरतीचा जो अभ्यास आहे तो सेम अभ्यास आहे, तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. अभ्यास नॉर्मली जरी तुम्ही ओव्हरलुक केला तर तुमच्या लक्षात येईल की किती सोपा अभ्यासक्रम असतो. सोपा अभ्यासक्रम असतोय, फक्त ग्राउंड थोडं टफ असते. त्यामुळे तुमचं शरीर तंदुरुस्त असणं खूप गरजेचं आहे. अभ्यास करा. पहिल्यांदा पेपर झाल्यानंतर लेखी असते, ते लेखी झाल्यानंतर परत ग्राउंड असते, त्यामुळं त्याच्यावरती अगोदर भर द्या. पोलीस भरतीचं ग्राउंड जसं करताय तसंच इकडं ग्राउंड असतं बघा. त्यामुळं तयारी ही चांगली असू द्या. तुमचं या ठिकाणी सिलेक्शन खूप महत्वाचं आहे. जर अजून काय नवीन अपडेट आलीच तर या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन येईल. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.